नगरचे आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या पत्नी चैताली काळेंनी विजयानंतर एक आगळावेगळा कृतज्ञता सोहळा आयोजित केला. विजयानंतर झालेल्या कृतज्ञता सोहळ्यात शेकडो हितचिंतकांच्या साक्षीनं सलीम शेख या कार्यकर्त्याचे पाय धुवून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं कृतज्ञता व्यक्त केली. कोपरगाव तालुक्यातील भोजळे येथील सलीम शेख आशुतोष काळे पुन्हा आमदार होत नाहीत तोपर्यंत त्यांनी चप्पल न घालण्याची प्रतिज्ञा केली होती.
गेल्या 7 महिन्यापासून चपलीचा त्याग केलेला आहे. दादा पुन्हा आमदार होऊपर्यंत, दादा जो निवडून येतील तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही. मला असं वाटलं होतं नुसतं दादा चप्पल आणतील, सहकार्याने चप्पल घालतील, पण आज त्यांनी आज चैताली ताई असतील, आमदार असतील, स्वतः आमदार असतो दादा चैताली काळे त्यांच्या हाताने माझे पाय धुवून त्यांनी हे केले, नवीन चप्पल त्यांच्या हाताने घातली. मला आनंद असा झाला तर तेवढं मला आसरू यायला लागले होते.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.